जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही फक्त या अकरा गोष्टी करा मित्रांनो तुम्हाला कधी असं वाटतं का सगळं संपल्यासारखं आपल्याच आयुष्यात आपण हरवल्यासारखं सकाळ होते दिवस सरतो पण काहीच सकारात्मक घडत नाही सारं काही, ना सार काही विस्कटल्यासारखं वाटतं आणि जगण्यात कुठेच अर्थ उरलेला वाटत नाही जर हे विचार ऐकून तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं असेल तर एक क्षण थांबा कारण असं वाटणारे फक्त तुम्ही एकटे नाहीत असं वाटणं हेच माणूस म्हणून जिवंत असल्याचं लक्षण आहे पण हाच क्षण तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतो आज मी तुम्हाला सांगणार आहे अकरा अशा गोष्टी ज्या तुमच्या तुटलेल्या मनाला सावरतील निसटलेल्या धाग्यांना पुन्हा एकत्र एक गुंबतील आणि आयुष्याकडील बघण्याचा तुमचा दृष्टिकोनच बदलून जाईल हे केवळ शब्द नाही तर एक श्वास आहे एक नवा सूर आहे आणि नव्याने जगायला प्रेरित करणारी उमेद आहे हे विचार ऐकून विसरून जाऊ नका तर त्याप्रमाणे जगायला सुरुवात करा रोज थोडं थोडं पण मनापासून कारण हे आयुष्य फक्त तुमचं आहे आणि त्याला सुंदर आकर्षक बनवण्याची जबाबदारी ही तुमचीच आहे चला तर जाणून घेऊया जगण्याचा कधीच कंटाळा येऊ नये म्हणून काय करावं उत्साही आणि आनंददायी जीवन कसं जगावं नंबर एक दररोज स्वतशी संवाद साधा आजच्या धावपळीच्या जीवनात आपण सगळ्यांशी बोलतो बॉसशी मित्रांशी कुटुंबाशी पण सगळ्यात महत्त्वाचं माणसाशी म्हणजे स्वतशी आपण कधीच बोलत नाही दररोज पाच मिनटं स्वतशी गप्पा मारा मी कसं आहे मी ठीक आहे का मला काय करायचं आहे आज काय नवीन शिकायचं आहे काय चुकलं काय सुधारायला पाहिजे हा संवाद म्हणजे तुमची तुमच्या आत्म्याशी होणारी खरी मैत्री आहे जो स्वतःशी प्रामाणिकपणे वागतो तो इतरांशीही प्रामाणिक राहतो आणि जगात कोणासमोरही चुकत नाही एव्हाना नात्याला तशी वेळच येत नाही जेव्हा आपण स्वतःशी प्रामाणिकपणे संवाद साधतो तेव्हाच पुढचं पाऊल टाकता येतं नंबर दोन स्वतःला माफ करा भूतकाळ ही शिक्षा नसून शिकवण असते स्वतःला माफ करणे म्हणजे कमकुवत बनवणं किंवा स्वतःच्या चुका लपवणं नव्हे तर स्वतःला पुन्हा एक संधी देणं नव्याने उभं राहण्याची कधी कधी आपण इतकी मोठी चूक करून बसतो की आयुष्य संपल्यासारखं वाटतं पण सत्य काय आहे माहीत आहे का आयुष्य कधीच एका चुकीने संपत नाही तर आपण ती चूक विसरून पुढे न गेल्यामुळे संपतं आपण अनेकदा दुसऱ्यांना माफ करतो पण स्वतःला करतो का स्वतःची चूक अपयश आठवत राहून आपण स्वतःला सतत दोष देत राहतो पण स्वतःला दोष देत राहणं म्हणजे हातात तलवार घेऊन स्वतःच्या जखमांवरच वार करत राहण्यासारखं कधी कधी आपल्याकडून चुका होतात मोठ्या चुकाच्या सगळ्या जगासमोर उघड होतात पण त्या चुकांमुळे आपलं आयुष्य संपत नाही जो स्वतःला माफ करतो तोच पुन्हा उभा राहतो सलमान खान भारतातला एक मोठा सुपरस्टार आहे हे सर्वांना माहीत आहे आणि तुमच्यापैकी काही जण त्याचे चाहते देखील असेल पण त्याचं आयुष्यसुद्धा कधी काळी वादग्रस्त होतं समाजाने त्याला नाकारलं टीका केली त्याच्यावर न्यायालयीन खटला झाला पण त्याने स्वतःला हरू दिलं नाही त्याने स्वतःला माफ केलं वाईट गोष्टी सुधारण्याचा प्रयत्न केला आपल्यातील चांगुलपणावर विश्वास ठेवला आणि तो पुन्हा नव्याने उभा राहिला आज तो फक्त अभिनेता नाही तर लाखो लोकांचा आदर्श आहे बिंग हुमन यासारख्या सामाजिक उपक्रमाद्वारे तो इतरांच्या जीवनात आशेचा किरण ठरत आहे चुकांमध्ये अडकून राहू नका त्या चुकांमधून काहीतरी चांगला धडा घ्या आणि स्वतःला माफ करा म्हणजे स्वतःवर प्रेम करा फक्त स्वतःवर प्रेम करणारा माणूसच जग जिंकू शकतो आजपासून स्वतःला एक वचन द्या जुन्या चुका आता इतिहास जमा झाल्या आहेत यापुढे मी खबरदारी घेईन आणि त्याच चुका पुन्हा करणार नाही गतकाळात माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे आणि आजपासून यशाचा नवीन अध्याय लिहायला सुरुवात करत आहे स्वतःला माफ करणं म्हणजे भूतकाळाशी युद्ध थांबवणं आणि भविष्याशी मैत्री करणं नंबर तीन दररोज कृतज्ञता व्यक्त करा जे आपल्याकडे आहे त्याचं महत्त्व ओळखणं हीच समृद्ध जीवनाची खरी सुरुवात आहे तुमच्याकडे जे आहे त्यासाठी आभारी राहा आणि जे हवंय त्यासाठी प्रयत्न करा एका गरीब माणसाला विचारलं तुझ्याकडे काय आहे तो म्हणाला माझ्याकडे काही नाही पण मला पोटभर जेवायला मिळालं छान झोप झाली आणि माझं कुटुंब आनंदी आहे म्हणजे मी श्रीमंतच आहे ना आणि त्याबद्दल देवाचा आभारी आहे मनुष्याचा हा दृष्टिकोन आयुष्य बदलतो आपल्याकडे किती आहे यापेक्षा जे आहे त्यामध्ये आपण किती समाधानी आहोत हे यशाचं खरं मोजमाप असतं जेव्हा कधी असं वाटतं आयुष्यात काहीच चांगलं घडत नाही तेव्हा डोळे मिटा आणि स्वतःला आठवा की दररोज कितीतरी चांगल्या गोष्टी न सांगता आपल्या वाट्याला येतात त्यासाठी धन्यवाद म्हणा कारण ज्या मनात कृतज्ञता असते जिथे नाराजी टिकत नाही आणि अशाच मनात यश आपोआप नांदते नंबर चार दररोज शरीराची हालचाल करा आपण घवघवीत यश पैसा मोठं घर गाडी याची स्वप्न पाहतो हे सगळं मिळालं तर शरीर साथ देत नसेल तर साधा सर्दी खोकला जरी झाला तरी मन विचलित होतं मग जर शरीर दुर्बल असेल तर आयुष्याची लढाई कशी जिंकणार तुमचं शरीर हे मंदिर आहे त्याची पूजा शारीरिक हालचालीने म्हणजे व्यायामाने होते तर आळशीपणाने आज अनेक लोक कमी वयातच ब्लड प्रेशर शुगर हाय कोलेस्ट्रॉल पाठदुखी वजन वाढ आणि मानसिक थकवा यांना बळी पडत आहेत कारण शरीराची हालचाल हवी तशी होत नाही शरीर चालेल तर स्वप्नही धावत येतील शरीर थांबलं तर यशापर्यंतचा प्रवास अर्धवट राहील नंबर पाच आवडतं संगीत ऐका कधी मनात विचारांचा गोंधळ असतो विचारांचे जाळं असतं आणि आपण शांतता शोधत असतो अशा वेळी एकच गोष्ट आपल्या मनाला स्थिर करू शकते आपलं आवडतं संगीत संगीत म्हणजे शब्दाशिवाय बोलणं भावना व्यक्त करण्याचं माध्यम कधी सुफी संगीत कधी भजन कधी रोमॅंटिक गाणी कधी शांत संगीत असा मूड असेल तसं संगीत त्याचं प्रतिबिंब होतं संगीत म्हणजे उपचार ते अश्रूंना वाट मोकळी करून देतं आणि हास्याला हळूच परत आणतं एखादं जुनं गाणं तुमच्या बालपणीच्या आठवणी ताजा करतं तर एखादी धून तुम्हाला खंबीर बनवते हे सगळं सांगावं लागत नाही मन आपोआपच ओळखतं जेव्हा तुम्हाला वाटतं की शब्द अपुरे पडतायत तेव्हा संगीत तुमचं मन मोकळं करतं दररोज काही मिनिट फक्त स्वतःसाठी तुमचं आवडतं संगीत ऐका डोळे बंद करा सगळ्या चिंता बाजूला ठेवा आणि त्या धूनमध्ये हरवून जा संगीत तुम्हाला आठवण करून देतं की जगणं हे केवळ धावपळं नाही ती अनुभवायची एक कला आहे नंबर सहा निसर्गात वेळ घालवा आपण खूप काळांपासून झाडांपासून आकाशापासून मोकळ्या हवेपासून आणि पावसापासून दूर गेलो आपण मोबाईल आणि सोशल मीडियामध्ये सुख शोधायला लागलो आहोत पण खरं समाधान मोबाईलमध्ये नाही तर निसर्गाच्या सानिध्यात आहे एकदा नुसतं झाडाखाली बसून तर बघा ते सगळं सांगेल तुम्हाला निसर्ग प्रश्न विचारत नाही पण उत्तर देतो तु। जेव्हा तुम्ही निसर्गात हरवतात तेव्हा नंबर सात डिजिटल डिटॉक्स करा मोबाईलच्या स्क्रीनमध्ये मन अडकून जातं अनेक नोटिफिकेशन येतात मेसेज येतात पण समाधान मिळत नाही रोज काही वेळ फक्त हो स्वतःसाठी ठेवा मोबाईल शिवाय आणि सोशल मीडिया शिवाय जगण्यासाठी नंबर आठ एखादं नवीन कौशल्य शिका आपण जेव्हा काहीतरी नवीन शिकतो तेव्हा वय परिस्थिती मर्यादा सगळं देतो आपल्यातल्या जिवंतपणा पुन्हा जागा होतो शिकणं म्हणजे काय तर स्वतःच्या मर्यादा ओलांडणं शिकणं थांबलं की जगणं थांबतं आणि जेव्हा आपण काहीतरी नवीन शिकतो तेव्हा उत्पन्नाचे नवीन मार्ग निर्माण होतात नंबर नऊ लहान ध्येय ठरवा आणि पूर्ण करा मोठ्या स्वप्नांचे वजन अनेकदा खचवून टाकतात पण छोट्या छोट्या यशाचं समाधान ते वेगळंच असतं छोट्या यशातून मोठं आयुष्य उभं राहतं प्रत्येक पाऊल छोटं असो व योग्य दिशेने टाकलं गेलं पाहिजे नंबर दहा इतरांना मदत करा जगण्याचा कंटाळा येतो कारण आपण सतत माझं माझ्यासाठी माझच याच गर्देत अडकून राहतो पण खरं समाधान तेव्हा वाटतं जेव्हा आपण म्हणतो एखाद्या गरजू व्यक्तीला कपडे देणं भुकेलेला माणसाला अन्न देणं समोरील व्यक्तीला फक्त कसं आहेस असं विचारणं इतकंही पुरेसं असतं स्वतःसाठी जगणं हे अस्तित्व आहे पण इतरांसाठी जगणं म्हणजे आयुष्य जेव्हा तुम्ही इतरांच्या चेहऱ्यावर हसू आणता तेव्हा जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं नंबर अकरा स्वतःला समाजाशी जोडून ठेवा अनेकदा आपण गर्दीत असूनही एकटे असतो कारण आपलं म्हणणं ऐकून घेणारा कोणी नसतो किंवा आपण इतरांचे म्हणणे ऐकून घेत नाही नातं टिकवायचं असेल तर संवाद जपायला हवा एखाद्या व्यक्तीशी प्रामाणिकपणे गप्पा मारा आईबाबांशी शांतपणे बोला आणि त्यांचं म्हणणं ऐकून घ्या तसेच एखाद्या जुन्या मित्राला कॉल करा यामुळे तुमची मन एकमेकांशी जुळतील आणि नातं टिकून राहील तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या अकरा गोष्टी हे फक्त उपाय नाही तर आयुष्य जगण्याचं एक खरं तत्वज्ञान आहे यामधील काही गोष्टी तुम्ही आजच सुरू करू शकता काहीसाठी वेळ लागेल पण एकदा सुरुवात झाली एकदा सुरुवात करावी लागते आणि तुम्ही ती आत्ताच करू शकता मित्रांनो नेहमी सकारात्मक विचार करा आणि सकारात्मक विचारांनी दिवसाची सुरुवात करा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका धन्यवाद